नमस्कार मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण संसदीय समित्यांमधल्या वित्तीय समित्या बघितल्या होत्या, ज्या फार महत्त्वाच्या आहेत. आता आपण पुढचे टाईप्स बघणार आहोत. पुढचा टाईप आहे विभागीय स्थायी समित्या. याला इंग्लिशमध्ये म्हणतात departmentally related standing committees, short form D R S Cs, departmentally related standing committees. Okay. आता आपण ऑलरेडी बजेट ज्यावेळी बघितलेलं आहे, बजेटची प्रोसेस त्यावेळी आपण बघितलेली आहे की ज्यावेळी अनुदान मागण्या मांडल्या जातात त्यावेळी अनुदान मागण्या मांडल्यानंतर त्या डिपार्टमेंटल स्टँडिंग कमिटीज म्हणजे विभागीय स्थायी समित्यांकडे पाठवल्या जातात, राईट. त्यावेळी आपण बघितलेलंच आहे, तेच आपण थोडं रिपीट करणार आहोत, थोडं डिटेलमध्ये बघणार आहोत. हे बघा, संसदेची जी ऑफिशियल वेबसाईट आहे तिथला मी हा हे वाक्य घेतलेलं आहे. Departmentally related standing committee system is a path breaking endeavour, म्हणजे हा एक फार महत्वाचं, ही महत्वाची सिस्टीम आहे, अतिशय युनिक, एकमेवाद्वितीय सिस्टीम आहे. ओके, कशाची? Of parliamentary surveillance over administration. Surveillance म्हणजे काय? सर्व्हिलान्स म्हणजे लक्ष ठेवणे. हा ॲक्च्युली इन्व्हेस्टिगेशनमध्ये पण हा शब्द वापरला जातो, पोलीस डिपार्टमेंटमध्ये, इन्कम टॅक्स डिपार्टमेंटमध्ये, सी बी आय, ई डीमध्ये. सर्व्हिलान्स म्हणजे पाळत ठेवणे, म्हणजे ज्यावेळी गरज असते त्यावेळी कोणाचा तरी फोन टॅप करणं किंवा त्याच्या हालचालींवर लक्ष ठेवणं वगैरे वगैरे. तुम्हाला आठवत असेल, मागे दोन एक वर्षापूर्वी एक मोठा याच्यावरून इश्यू झाला होता. आरोप असा झाला होता की जे इस्रायलचं एक सॉ इस्रायलच्या कंपनीचं एक सॉफ्टवेअर आहे पिगॅसस, हे पिगॅसस सॉफ्टवेअर काही लोकांच्या फोनवर पाळत ठेवण्यासाठी किंवा त्यांच्या ॲक्टिव्हिटीज, मोबाईलच्या थ्रू होणाऱ्या ॲक्टिव्हिटीजवर पाळत ठेवण्यासाठी वापरलं गेलं होतं सरकारद्वारे, असा एक आरोप झाला. तो बाजूला ठेवा. सांगण्याचा उद्देश आहे की सर्व्हिलान्स म्हणजे पाळत ठेवणे, ओके, किंवा कंट्रोल ठेवणे. ओके, सो या ज्या विभागीय स्थायी समित्या आहेत, या विभागीय स्थायी समित्या ही कशाची सिस्टीम आहे की parliamentary surveillance over administration. Administration आणि ॲक्च्युअल वर्ड वापरायचा तर कार्यकारी मंडळ, की ज्याच्यामध्ये पंतप्रधान, त्यांचं मंत्रिमंडळ आणि त्यानंतर मग सगळी लो नोकरशाही येते. या सगळ्यांवर या सग या हे सगळे जे डिमांड करत आहेत पैसे त्यांच्या वापरासाठी, त्यांच्या वापरासाठी म्हणजे अर्थात डिपार्टमेंटच्या वापरासाठी, मंत्रालयाच्या वापरासाठी, त्या खर्चावर किंवा त्या मागण्यांवर पाळत ठेवणे किंवा त्याच्यावर लक्ष ठेवणे याच्यासाठी ही विभागीय स्थायी समित्यांची महत्त्वाची पद्धत भारतामध्ये आहे.
आठ एप्रिल एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये सतरा विभागीय स्थायी समित्या स्थापन करण्यात आल्या होत्या. कधी? एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये नियम समितीच्या शिफारसीनुसार, म्हणजे जी संसदेचीच नियम समिती आहे त्या नियम समितीच्या शिफारसीनुसार एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये पहिल्यांदा ही स्थायी समित्यांची सिस्टीम आली होती. आणि त्यावेळी सुरुवातीला किती स्थायी समित्या होत्या? सतरा. ओके. त्यानंतर जुलै दोन हजार चार मध्ये या स्थायी समित्यांची एकूणच पुनर्रचना करण्यात आली. कधी? जुलै दोन हजार चार मध्ये. आणि त्याच्यातला त्या अनेक बाबतीत पुनर्रचना करण्यात आली, सदस्यांची संख्या वगैरे वगैरे. त्या पुनर्रचनेचा एक महत्वाचा भाग हा होता की ज्या विभागीय स्थायी समित्या सतरा होत्या त्या सतरावरनं चोवीस करण्यात आल्या, म्हणजे सात अजून वाढवण्यात आल्या. ओके, कधी? जुलै दोन हजार चार मध्ये. ओके, उद्देश काय? कार्यकारी मंडळाची संसदेप्रती जबाबदारी आणि स्पेशली वित्तीय जबाबदारी सुनिश्चित करणे, जे आपण याच्या आधीच बघितलं की कार्यकारी मंडळ किंवा ॲडमिनिस्ट्रेशन यांची जबाबदारी कोणाप्रती? parliament सुनिश्चित करणं, त्याच्यावर कंट्रोल करणं, लक्ष ठेवणं, पाळत ठेवणं हे. पण कोणती जबाबदारी? वित्तीय जबाबदारी. म्हणजे कोणत्या डिपार्टमेंटने किती पैसे मागितलेले आहेत, किती अनुदान मागण्या केलेल्या आहेत, कशासाठी केलेल्या आहेत, तेवढ्या खरंच आवश्यक आहेत का, वगैरे वगैरे. त्याच्यात काही इफिशियन्सी आणता येऊ शकते का, काटकसर करता येऊ शकते का, वगैरे वगैरे. केंद्र शासनाच्या सर्व मंत्रालय आणि विभागांचा समावेश असतो. म्हणजे केंद्र शासनामध्ये बजेटमध्ये ज्यांनी ज्यांनी मागितलेल्या आहेत अशा सर्व, म्हणजे एकूण आणि प्रत्येकच डिपार्टमेंट काही ना काही अनुदान मागतच ना, अनुदान मागण्या, डिमांड्स ऑफ ग्रांट्स. सो या ज्या अनुदान मागण्या आहेत या सर्व शा मंत्रालयांच्या विभागांचा समावेश या डिपार्टमेंटल स्टँडिंग कमिटीजमध्ये होतो, त्यांच्या मागण्यांचा. आता जी एक विभागीय स्थायी समिती, आपल्याला माहित आहे की चोवीस विभागीय स्थायी समिती आहेत, बरोबर? सतराच्या चोवीस झाल्या. आता मंत्रालय ही चोवीस असू शकतात, तीस असू शकतात, पन्नास असू शकतात, पण स्थायी समित्या चोवीस आहेत. मग असं असू असं असतं की साधारणतः जे फार मोठे मोठे मंत्रालय आहेत त्यांच्यासाठी एकच स्थायी समिती असते, विभागीय स्थायी समिती, आणि काही छोट्या छोट्या मंत्रालयांचा समावेश एकाच स्थायी समितीत केला जातो क्लब करून. ओके, त्याच्यामुळे एक विभागीय स्थायी समिती ही एक किंवा अधिक मंत्रालय किंवा विभागांसाठी असू शकते, राईट. आठ समित्या ज्या आहेत, म्हणजे या चोवीस पैकी आठ समित्या या राज्यसभेच्या सभापतींच्या निर्देशनाखाली काम करतात आणि उरलेल्या सोळा समित्या लोकसभेच्या अध्यक्षांच्या निर्देशनाखाली काम करतात. म्हणजे चोवीस पैकी सोळा कोणाच्या कंट्रोल खाली काम करतात? निर्देशनाखाली लोकसभेचे अध्यक्ष, आणि आठ राज्यसभेच्या सभापती. ठीक आहे, म्हणजे जास्त लोकसभेच्या अंडर येतात, म्हणजे लोकसभेच्या सभापतींच्या निर्देशना.
आता पुढचा महत्वाचा पॉइंट आहे बघा की तेराव्या लोकसभेपर्यंत, हा टिल थर्टीन्थ लोकसभा, तेराव्या लोकसभेपर्यंत प्रत्येक स्टँडिंग कमिटीमध्ये एकूण पंचेचाळीस सदस्य असायचे. त्याच्यापैकी तीस सदस्य हे लोकसभेचे speaker नॉमिनेट करायचे, नामनिर्देशित करायचे आणि पंधरा हे राज्यसभेचे चेअरमन नॉमिनेट करायचे त्या मेंबर्समधनं. मात्र आपल्याला माहिती आहे की जुलै दोन हजार चार मध्ये पुनर्रचना करण्यात आली. त्याच्यामध्ये एक पॉईंट ऑलरेडी आपण बघितलेला आहे की सतरापासून चोवीस, सतरावरून चोवीस डिपार्टमेंटल स्टँडिंग कमिटीज करण्यात आल्या आणि त्याचबरोबर सदस्य संख्येमध्ये सुद्धा चेंज करण्यात आला की एकूण त्याच्यामध्ये एकतीस मेंबर्स असतील आता दोन हजार चार पासून. पूर्वी किती असायचे? पंचेचाळीस. या एकतीस पैकी एकवीस हे लोकसभेचे असतील आणि दहा हे राज्यसभेचे असतील आणि ते ते जे म्हणजे चेअरमन आणि speaker हे नॉमिनेट करतील. सो किती टोटल मेंबर्स किती? एकतीस, त्याच्यापैकी वीस एकवीस लोकसभेतून आणि अकरा हे राज्यसभेतून, राईट. तेच इथे आहे, त्याच्यामुळे मी रिपीट करत नाही. आणि साधारणतः हे जे नामनिर्देशन करतात अध्यक्ष, चेअरमन आणि speaker, हे नामनिर्देशन करताना विविध पक्षांच्या आणि गटांच्या संख्याबळाप्रमाणे त्यांना जागा मिळतील जास्तीत जास्त जितकं शक्य आहे तितकं असं बघतात किंवा बघणं अपेक्षित आहे. ओके. आता या ज्या डिपार्टमेंटल स्टँडिंग कमिटीज असतात यांचे जे अध्यक्ष असतात, म्हणजे या चोवीस डिपार्टमेंटल स्टँडिंग कमिटीचे चोवीस अध्यक्ष, हे हे जे अध्यक्ष असतात हे राज्यसभेचे सभापती किंवा लोकसभेचे अध्यक्ष जे असतात ते नॉमिनेट करतात, राईट. सो ते नॉमिनेट करतात. ओके. आता एक गोष्ट महत्वाची लक्षात ठेवायची की या समित्यांवर मंत्र्यांचं नामनिर्देशन होत नाही. कारण बघा की मंत्री कुठलाही कुठलेही मंत्री असतात ते मुळात कुठल्या तरी डिपार्टमेंटचे हेड असतात. त्याच्यामुळे सरसकट नियम असा आहे की कोणतेही मंत्री, कोणत्याही मंत्रालयाचे मंत्री हे कोणत्याही डिपार्टमेंटल स्टँडिंग कमिटीवर मेंबर म्हणून जाणार नाहीत. आणि इनफॅक्ट जर असं असलं की बाबा एखादे समजा एक डिपार्टमेंटल स्टँडिंग कमिटी होती, त्याच्यात मी सम, असं समजा की मी मेंबर ऑफ parliament आहे, एम पी आहे आणि फक्त मी खासदार आहे, मंत्री वगैरे काही नाही आणि माझी कुठल्या तरी एका डिपार्टमेंटल स्टँडिंग कमिटीवर सदस्य म्हणून नेमणूक झालेली आहे. आणि समजा उद्या मी मंत्री बनलो, समजा उद्या असं ठरवलं की मला मंत्री करायचं, तर मी जर मंत्री झालो तर मला त्या विभागीय स्थायी समितीच्या सदस्यत्वा सदस्यत्वाचा राजीनामा द्यावा लागेल, म्हणजे मी त्यातनं बाहेर पडेल, कारण मी आता मंत्री झालो. मंत्री झालो तर मला या विभागीय स्थायी समितीमध्ये, कुठल्याही विभागीय स्थायी समितीमध्ये राहता येणार नाही. ओके. यांचा कार्यकाल हा स्थापनेपासून एक वर्ष असतो. कार्य काय? पहिलं म्हणजे सगळ्यात महत्वाचं कार्य म्हणजे consideration of demands for grants. आपल्याला माहित आहे की ज्या अनुदान मागण्या असतात, डिमांड्स फॉर ग्रांट्स, तर समजा रेल्वे मंत्रालय आहे तर रेल्वे मंत्रालयाच्या ज्या अनुदान मागण्या असतील त्या अनुदान मागण्यांचं त त्या, त्या अनुदान मागण्यांचं तपशीलवार तपशीलवार त्याचा अभ्यास करणं, त्याच्यावर आपला अहवाल देणं, हे काम रेल्वेशी संबंधित डिपार्टमेंटल म्हणजे विभागीय स्थायी समिती करेल. सो सगळ्यात महत्त्वाचं काम काम काय? डिमांड्स फॉर ग्रांट्स म्हणजे आपल्या अखत्यारीत येणाऱ्या मंत्रालयाच्या अनुदान मागण्यांवर व्यवस्थित अभ्यास करणे, तपशीलवार चर्चा करणे आणि मग अहवाल त्याचा देतात. ओके, आणि मग आपल्याला माहिती आहे की तो अहवाल संसदेसमोर सादर केला जातो आणि मग अनुदान मागण्यावर मतदान होतं. बजेटमध्ये आपण पाहिलेलं आहे. एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा की ज्या विभागीय स्थायी समित्या असतात त्या कपात सूचना सुचवू शकत नाहीत, हे पक्क लक्षात ठेवा. लोकसभेमध्ये ज्यावेळी त्याच्यावर चर्चा होते, लोकसभेचे मेंबर म्हणजे खासदार, हे संसदेचे मेंबर, संसदेचे जे हे आहेत सदस्य आहेत, ते कपात सूचना सुचवू शकतात. कधी? ज्यावेळी लोकसभेमध्ये त्याच्यावर चर्चा होते त्यावेळी. पण डिपार्टमेंटल कमिटी ज्यावेळी बाजूला याच्यावर चर्चा करते, अहवाल देते, तर डिपार्टमेंटल स्टँडिंग कमिटी त्याच्यावर कपात सूचना आपल्या अहवालामध्ये सुचवू शकत नाही, हे अजिबात विसरू नका. Okay, right. त्याच्यानंतर काही विधेयक म्हणजे ज्या मन समजा एक विभागीय स्थायी समिती आहे रेल्वे मंत्रालयाची, तर रेल्वे मंत्रालयाशी संबंधित जर एखादं विधेयक असेल आणि ते त्या विधेयकावर त्या स्थायी समितीने विचार करून अहवाल द्यावा असं जर लोकसभेचे speaker किंवा राज्यसभेचे चेअरमन यांनी सांगितलं तर ती समिती त्या विधेयकांची तपासणी करून आपला अहवाल देऊ शकते. ओके, त्यानंतर कन्सिडरेशन ऑफ ॲन्युअल रिपोर्ट्स म्हणजे वार्षिक अहवालांची तपासणी, त्यांच्या अखत्यारीत जे मंत्रालय येत असेल ते. ओके, आणखी एक महत्वाचं कार्य आहे विभागीय स्थायी समित्यांचं, consideration of national basic long term policy documents presented to the houses and referred to the committee by the chairman Rajya Sabha or speaker Lok Sabha. म्हणजे काय मित्रांनो, समजा आपण परत एक एक्झाम्पल घेऊ, रेल्वे मंत्रालय आहे. समजा रेल्वे मंत्रालयाशी संबंधित एक राष्ट्रीय मूलभूत दीर्घकालीन धोरणात धोरण काहीतरी सरकारने ठरवलेलं आहे, राष्ट्रीय मूलभूत आणि दीर्घकालीन धोरणात्मक दस्तावेज. ओके, काय? National basic long term policy documents जर हे संसदेसमोर ठेवलेले असतील आणि आणि जर लोकसभेचे speaker किंवा राज्यसभेचे चेअरमन यांनी विभागीय स्थायी समितीला सांगितलं की हे जे राष्ट्रीय मूलभूत दीर्घकालीन धोरणात्मक हा दस्तावेज आहे, हा तुम्ही स्टडी करा आणि याच्यावर अहवाल द्या, तर त्याच्यावर सुद्धा विभागीय स्थायी समिती आपला अहवाल देऊ शकतात. एक लक्षात ठेवायचं की डे टू डे ऍडमिनिस्ट्रेशनशी संबंधित कुठल्याही बाबींवर ही समिती अहवाल देत नाही किंवा त्याच्यामध्ये इंटरफरन्स करत नाही. म्हणजे समजा रेल्वे मंत्रालयाची समिती आहे तर रेल्वे मंत्रालयाने दररोजचं आपलं कामकाज कसं चालवावं, त्याचं स्ट्रक्चर काय असावं, हायरार्की काय असावी वगैरे वगैरे, असं डे टू डे याच्यामध्ये काही करणार नाही. ओके, कारण याचं काय आहे, स्थायी समित्यांचं मेन कार्य काय आहे की त्या समिती त्या मंत्रालयाशी संबंधित वित्तीय बाबी म्हणजे डिमांड्स फॉर ग्रांट्स आणि दीर्घकालीन धोरणात्मक बाबी याच्यावरच फक्त ती करते. डे टू डे ऍडमिनिस्ट्रेशनमध्ये हे करत नाही, इंटरफरन्स करत नाही. फक्त लॉंग टर्म प्लान म्हणजे दीर्घकालीन उपाययोजना, नियोजन, पॉलिसीज, धोरण वगैरे वगैरे याच्यावरच करतं. So broad policy formulations and in achievement of the long term national perspective by the executive म्हणजे काय, त्या मंत्रालयाने दीर्घकालीन काय पॉलिसी असावी, त्या पॉलिसीशी संबंधित हे करणं आणि त्याच्याशी रिलेटेड जे अचिव्हमेंट व्हायला पाहिजे दीर्घकालीन, त्याच्यासाठी काय करणं आवश्यक आहे याच्या बाबतीत अहवाल देणं एवढंच अपेक्षित आहे. एक लक्षात ठेवायचं की या डिपार्टमेंटल स्टँडिंग कमिटीच्या शिफारसी या फक्त सल्लागार स्वरूपाच्या असतात, संसदेवर बंधनकारक नसतात. ओके, अहवाल जो दिला जातो तो बंधनकारक नसतो, तो फक्त शिफारशींच्या स्वरूपात असतो. ओके, दैनंदिन प्रशासकीय बाबींची तपासणी करणे अपेक्षित नाही, आपण बघितलं. आज इतर संसदीय समित्यांच्या विचाराधीन असलेल्या मुद्द्यांची तपासणी करणे अपेक्षित नाही. समजा रेल्वे मंत्रालयाची समिती आहे आणि रेल्वे मंत्रालयाशी संबंधित एखादा विषय ऑलरेडी दुसरी एखादी समिती ऑलरेडी त्याच्यावर स्टडी करत असेल, अहवाल देणार असेल, तर मग तो विषय ही डिपार्टमेंटल कमिटी घेत नाही, राईट. अशा पद्धतीने या डिपार्टमेंटल स्टँडिंग कमिटीज असतात. सो आपण आतापर्यंत दोन टाईप बघितले, एक आपण वित्तीय समित्या बघितल्या तीन, आणि त्याच्यानंतर या डिपार्टमेंटल स्टँडिंग कमिटीज बघितल्या की ज्या चोवीस असतात. आता तिसरा जो वर्गीकरणाचा प्रकार आहे तो म्हणजे day to day business of house, म्हणजे जे संसद आहे, लोकसभा आणि राज्यसभा आहे, या लोकसभा आणि राज्यसभेचं दैनंदिन कामकाज जे चालतं त्याच्याशी संबंधित समित्या कोणत्या. तर बिझनेस ॲडवायझरी कमिटी म्हणजे कामकाज सल्लागार समिती, प्रायव्हेट मेंबर्स कमिटी म्हणजे खाजगी सदस्यांशी संबंधित समिती, committee on absence of members म्हणजे सदस्यांच्या अनुपस्थितीविषयक समिती, रूल्स कमिटी म्हणजे काय, नियम समिती. ओके, तर या समित्या आहेत की ज्या दैनंदिन कामकाज जे आहे संसदेचं म्हणजे लोकसभेचं आणि राज्यसभेचं त्याच्याशी संबंधित आहेत. हा टेबल आहे, मी PDF share करणारच आहे, त्यामुळे याच्यात मी वेळ घालवत नाही. फक्त एक लक्षात ठेवा की हे जे लिहिलेलं आहे ना, इथे हे लक्षात ठेवा की सेपरेट फॉर बोथ हाऊसेस म्हणजे काय, ही जी समिती आहे कामकाज सल्लागार समिती, बिझनेस ॲडवायझरी कमिटी, ही दोन्ही सभागृहांसाठी स्वतंत्र आहे. म्हणजे काय की लोकसभेसाठी त्यांची एक बिझनेस ॲडवायझरी कमिटी आहे, राज्यसभेसाठी स्वतंत्र बिझनेस ॲडवायझरी कमिटी आहे. मग हे पंधरा लोकसभेचे मेंबर्स म्हणजे काय, जी लोकसभेची बिझनेस ॲडवायझरी कमिटी आहे त्या कमिटीमध्ये पंधरा सदस्य असतील. ही झाली लोकसभेची. आणि जी राज्यसभेची समिती आहे स्वतंत्र राज्यसभेसाठी, त्याच्यात राज्यसभेचे अकरा मेंबर्स असतील. असं म्हणजे असं समजायचं नाही की बिझनेस ॲडवायझरी कमिटी एकच असते दोघं सभागृहांसाठी आणि त्याच्यात पंधरा लोकसभेमधले सदस्य असतात आणि अकरा राज्यसभेमध्ये मधले सदस्य असतात, असे मिळून सव्वीस सदस्य असतात, असं नाही. ओके, म्हणून इथे लिहिलंय सेपरेट फॉर बोथ हाऊसेस. जी प्रायव्हेट मेंबर कमिटी असते ही फक्त लोकसभेची असते, ही गैरहजेरीशी संबंधित ही पण फक्त लोकसभेसाठी असते. रूल्स कमिटी असते म्हणजे नियम समिती, ही दोघांसाठी वेगवेगळी असते. जी लोकसभेची असते तिच्यात लोकसभेचे पंधरा मेंबर असतात, जी राज्यसभेची असते त्याच्यासाठी सोळा मेंबर्स असतात. ओके, आणि हे कसे नॉमिनेट केले जातात, चेअरमन कोण असतं वगैरे हे दिलेलं आहे. याच्यामध्ये ही जी प्रायव्हेट मेंबर्स कमिटी आहे, प्रायव्हेट मेंबर्स कमिटी आहे, याच्यामध्ये जर deputy speaker म्हणजे उपाध्यक्ष हे जर असतील तर ते चेअरपर्सन अर्थात ऑटोमॅटिक चेअरमन असतात, म्हणजे त्या समितीचे, हा त्या समितीचे अध्यक्ष असतात, हे लक्षात ठेवा. बिझनेस ॲडवायझरी कमिटी अत्यंत महत्वाचा एक पॉईंट लक्षात ठेवा. ही जी कामकाज सल्लागार समिती असते, कामकाज सल्लागार समितीचे अध्यक्ष जे असतात ते बाय डिफॉल्ट म्हणजे एक्स ऑफिशिओ जी लोकसभेची बिझनेस ॲडवायझरी कमिटी असते तिचे अध्यक्ष हे बाय डिफॉल्ट कोण असतात, सॉरी लोकसभेची असते तिचे speaker असतात. ओके, लोकसभेचे speaker हे लोकसभेच्या कामकाज समितीचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. आणि जी राज्यसभेची बिझनेस राज्यसभेची बिझनेस ॲडवायझरी कमिटी असते तिचे पदसिद्ध अध्यक्ष हे चेअरमन असतात राज्यसभेचे. Okay, right. त्याच पद्धतीने जी रूल्स कमिटी असते म्हणजे नियम समिती असते त्याच्यामध्ये सुद्धा speaker आणि चेअरमन हे एक्स ऑफिशिओ म्हणजे पदसिद्ध अध्यक्ष असतात त्या त्या सभागृहाच्या रूल्स कमिटीचे. ओके, ठीक आहे. ही जी बिझनेस ॲडवायझरी कमिटी असते ही काय करते, बेसिकली दोन्ही सभागृहांमध्ये कामकाजाचं नियंत्रण. नवीन लोकसभेच्या आरंभी ही स्थापन केली जाते. कार्यकाल निश्चित केलेला नसला तरी साधारणतः एका वर्षासाठी असते आणि दरवर्षी जूनच्या पहिल्या आठवड्यात नॉर्मली ही समिती स्थापन केली जाते, तयार केली जाते त्या वर्षासाठी, हा जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये. हे बघा, हा जो स्क्रीनशॉट आहे हा मी लोकसभा याच्यावरनं घेतलेला आहे. याच्यामध्ये दिलेलं आहे बघा, हे बघा, पहिल्यांदा ही बिझनेस ॲडवायझरी कमिटी स्थापन झाली होती चौदा जुलै एकोणीसशे बावन्न रोजी, चौदा जुलै एकोणीसशे बावन्न रोजी. ओके, हे लक्षात ठेवायचं. <laughs> राईट. लोकसभेमध्ये आपण बघितलेलं आहे की पंधरा सदस्य असतात आणि स्वतः speaker हे सुद्धा सदस्य असतात आणि तेच अध्यक्ष पण असतात. आणि राज्यसभेमध्ये टोटल अकरा सदस्य असतात, त्याच्यामध्ये राज्यसभेचे चेअरमन स्वतः सदस्य असतात आणि तेच अध्यक्ष असतात. ओके, कारण मुळात कामकाज त्यांना चालवायचं असतं ना, ही कामकाजाशी संबंधित कमिटी आहे, बरोबर. सो लोकसभेचं कामकाज हे speaker ला चालवायचं असतं, राज्यसभेचं कामकाज हे चेअरमनला चालवायचं असतं, म्हणजे त्या तेच याचे अध्यक्ष असतात. म्हणजेच काय थोडक्यात की पदासीन पीठासीन अधिकारी हे पदसिद्ध अध्यक्ष असतात. आता याची कामं काय करतात की time that should be allotted for discussion, म्हणजे वेगवेगळ्या गोष्टींसाठी किती टाइम अलॉट करायचा. त्याच्यानंतर अच्छा हे जे किती टाइम कशाला अलॉट करायचा, किती वेळ चर्चेला द्यायचे, कोणत्या विधेयकावर किती वेळ चर्चा करायची वगैरे वगैरे, याच्यासाठी जे लीडर ऑफ हाऊस असतात म्हणजे सभागृह नेते यांच्याशी कन्सल्टेशन केलं जातं या कमिटीद्वारे. हा, हे लक्षात ठेवायचं. ओके, then हा सो सभागृह नेत्याशी चर्चा करून कामकाजाच्या चर्चेसाठी कालावधी निर्धारित करण्याची शिफारस करणे, उशिरापर्यंत जी एखादी बैठक चालवायची असेल त्याच्या बाबतीत, अतिरिक्त बैठक बोलवायची असेल, प्रश्नकाल किंवा भोजनकाल रद्द करायचा असेल काही महत्वाचं असेल तर, यासारखे प्रस्ताव हे समितीसाठी शिफारसीसाठी मानले जातात. ओके, समितीची बैठक प्रत्येक अधिवेशनाच्या प्रारंभी आणि त्यानंतर गरजेनुसार होते. समितीची पहिली समितीची बैठक ही प्रत्येक अधिवेशनाच्या प्रारंभी होते, कारण त्या अधिवेशनामध्ये नेमकं कामकाज कसं चालवायचं, किती दिवस चालवायचं, कोणत्या गोष्टीला किती वेळ द्यायचा हा ठरवायचं असतं अधिवेशनाच्या स्टार्टिंगला, म्हणून सुरुवातीला हे होतं. ओके, सो ही बेसिकली बिझनेस ॲडवायझरी. खाजगी सदस्यांची विधेयके व अधिनियम समिती, याचं इंग्लिशमध्ये आहे private members bills and resolutions. आपल्याला माहीत आहे की प्रायव्हेट मेंबर म्हणजे काय, जो मेंबर मंत्री नसतो त्याला प्रायव्हेट मेंबर म्हटलं जातं आणि प्रायव्हेट मेंबर सुद्धा काही विधेयक मांडू शकतो, आपल्याला माहीत आहे. सो एकतर लोकसभेत प्रत्येक सार्वत्रिक निवडणुकीनंतर दरवर्षी एक वर्षाच्या कालावधीसाठी तयार केली जाते. आपण बघितलेलंच आहे की प्रायव्हेट मेंबर्स बिल ची जी कमिटी असते ही फक्त लोकसभेसाठी असते, राज्यसभेसाठी नसते. आणि म्हणून आपण बघितलं की प्र लोक सार्वत्रिक निवडणुकी लोकसभेत सार्वत्रिक निवडणुकीनंतर दरवर्षी एका वर्षासाठी ही तयार केली जाते. लोकसभेच्या अध्यक्षांमार्फत पंधरा सदस्य नामनिर्देशित हे आपण बघितलंच आहे. आणि उपसभापती हे समितीचे सदस्य असले तर ते पदसिद्ध अध्यक्ष होतात.
एक लक्षात घ्या, काही पुस्तकांमध्ये थोडंसं चुकीचं नाही म्हणणार मी, पण अपूर्ण माहिती आहे. त्याच्यात असं म्हटलेलं आहे की डेप्युटी चेअरमन हे पदसिद्ध अध्यक्ष असतात. हे पूर्ण सत्य नाही. पूर्ण सत्य असं आहे की जर डेप्युटी चेअरमन या समितीमध्ये असतील तर ते पदसिद्ध अध्यक्ष असतात, असं ते ट्रूथ आहे, टोटल पूर्ण सत्य. ओके, राईट. बघा, हा बघा इथे लिहिलेलं आहे, हे लोकसभेतलं आहे बघा, लोकसभेचा स्क्रीनशॉट आहे. It consist of fifteen members and deputy speaker is its chairperson when nominated as member of the committee. म्हणजे उपसभापती हे जर त्या कमिटीमध्ये नॉमिनेट केले गेले असतील तर ते पदसिद्ध अध्यक्ष असतात. राईट, ओके. राज्यसभेत स्थापन केली जात नाही, आपण बघितलेलंच आहे. मग राज्यसभेत स्थापन केली जात नाही, पण मग मग तिचं काम कोण बघतं? तर राज्यसभेमध्ये तिची कामं कामकाज सल्लागार समिती म्हणजेच काय बिझनेस ॲडवायझरी कमिटी हीच हे काम पण बघून घेते राज्यसभेमध्ये. लोकसभे मात्र लोकसभेमध्ये मात्र सेपरेट असते. कार्य काय? खाजगी सदस्यांची विधेयके आणि अधिनियमांवर चर्चेसाठी वेळ निर्धारित करणे. जर खाजगी सदस्याने एखादं विधेयक मांडलं असेल तर त्याच्यासाठी चर्चेसाठी वेळ निश्चित करणं. घटना दुरुस्तीचा समावेश असलेली खाजगी सदस्यांची विधेयके लोकसभेत मांडण्यापूर्वी तपासणे. जर खाजगी सदस्य, हे तर नॉर्मल विधेयक झालं, जर खाजगी सदस्याचं विधेयक असेल घटना दुरुस्ती कर प्रस्तावित करणारं तर त्याच्यावर ते लोकसभेत मांडण्यापूर्वी ते तपासणं. त्याच्यानंतर कुठल्या विधेयकाचं काय स्वरूप आहे, ते तात्काळ आवश्यक आहे का, त्याचं महत्त्व किती, या आधारांवर खाजगी सदस्यांच्या विधेयकांचं वर्गीकरण करणं. किंवा कुठलं अर्जंट आहे, कुठलं एवढं अर्जंट नाही, कुठलं काही कामाचं नाही वगैरे वगैरे याचं वर्गीकरण करणं. Right, okay. Committee on absence of members, सदस्यांच्या अनुपस्थितीविषयकची समिती, ही लोकसभेची विशेष समिती आहे. पंधरा सदस्यांचं नामनिर्देशन अध्यक्षांमार्फत केलं जातं, हे आपण टेबलमध्ये बघितलेलंच आहे. राज्यसभेमध्ये अशी समिती नाही सेपरेट, कुठली ॲब्सेन्सवाली. ओके, हे बघा, ही सुद्धा फक्त लोकसभेमध्ये आहे. म्हणजे जसं खाजगी सदस्यांशी संबंधित विधेयकांशी संबंधित समिती पण फक्त लोकसभेत होती, तसंच अनुपस्थितीशी संबंधित समिती फक्त लोकसभेमध्ये. मग याचा अर्थ सदस्यांच्या अनुपस्थितीचं काही बघितलं जात नाही का राज्यसभेमध्ये? बघितलं जातं, पण ते दुसऱ्या एका समिती मार्फत बघितलं जातं. राज्यसभेमध्ये सभागृह समिती जी असते ती सभागृह समितीच या ॲब्सेन्सशी रिलेटेड काम पण बघून घेतं. ओके, बघून घेतं. ठीक, राईट. काय कार्य आहे की बैठकांपासून अनुस्प अनुपस्थित राहणाऱ्या सदस्यांच्या अर्जावर विचार करणं. एखाद्याने अर्ज केला असेल किंवा मला बैठकीत सह सहभागी होता येणार नाही वगैरे, त्याच्यावर हे करणं. समजा एखादा सदस्य सभागृहाच्या संमतीविना साठ दिवसांपेक्षा जास्त विना परवानगी जर अनुपस्थित राहिला साठ दिवसांपेक्षा जास्त, तर ही समिती त्याच्यावर विचार करते आणि वेगवेगळ्या गोष्टी ठरवू शकते. नंबर वन की अनुपस्थितीचा कालावधी माफ करणे, की ठीक आहे बाबा यावेळी आम्ही जाऊ देतो आणि तुमचा अनुपस्थितीचा कालावधी आम्ही माफ करून टाकू, किंवा रजा मंजूर करणे, किंवा जर सदस्याने नंतर एकतर आधीच विनापरवानगी गेला होता साठ दिवसांपेक्षा जास्त, पण समजा नंतर सदस्य म्हणत असेल की मला रजा टाकतो मी आता एक्सपोस्ट फॅक्टो, म्हणजे रजा घेऊ घेतली गेल्यानंतर ती मंजूर करून टाका, तर ती मंजूर करणे, किंवा मग संबंधित जागा रिकामी झाल्याचे जाहीर करणे, किंवा सरळ की बाबा हे चुकीचं केलेलं आहे, विनापरवानगी गैरहजर राहिलेला आहे आणि त्याच्यामुळे तुम्हाला सभागृहातनं बाहेर करण्यात येत आहे, तुमची जागा रिक्त करण्यात येत आहे, हा सुद्धा डिसिजन he committee on absence of members घेऊ शकते. पुढची समिती रूल्स कमिटी, ही दोन्ही सभागृहांमध्ये असते. आपण बघितलं लोकसभेमध्ये अध्यक्ष स्वतः असतात, त्यांच्यासहित पंधरा मेंबर, राज्यसभेमध्ये चेअरमन स्वतः असतात आणि त्यांच्यासहित सोळा मेंबर्स. ओके, आणि जसं आपण बघितलं की लोकसभेमध्ये speaker हे स्वतःच त्या समितीचे अध्यक्ष असतात आणि राज्यसभेमध्ये सुद्धा चेअरमन हेच स्वतः त्याचे अध्यक्ष असतात, कारण हे लोकसभा आणि राज्यसभेच्या कामकाजाशी संबंधित रूल्स वर विचार करणारी ही समिती आहे आणि ते रूल्स इम्प्लिमेंट करण्याचं काम हे speaker आणि चेअरमन करत असतात, त्यामुळे तेच त्याचे अध्यक्ष असतात. ओके, सो सभागृहाचे पीठासीन अधिकारी हेच पदसिद्ध अध्यक्ष असतात. कार्य काय, कामकाजाची पद्धत आणि आचरणविषयक मुद्दे, की बाबा काय पद्धतीने कामकाज चाललं पाहिजे, काय पद्धतीने लोक सदस्यांचं आचरण असलं पाहिजे. त्याच्यानंतर सभागृहाच्या कार्यपद्धतीच्या नियमांमध्ये काही सुधारणा करणं गरजेचं आहे का, वगैरे वगैरे, हे सगळं म्हणजे बेसिकली रूल्स, एकूण सभागृहाचे रूल्स, आचरणाचे रूल्स म्हणजे बिहेवियरचे रूल्स, त्याच्यानंतर वेगवेगळ्या सदस्यांसाठीची काय आचारसंहिता, आदर्श आचारसंहिता ही असली पाहिजे, ते सगळं ही समिती बघते. ओके, सो हे झाल्या डे टू डे बिझनेसशी संबंधित समित्या. सो आपण तीन प्रकार आतापर्यंत बघून टाकले दोन व्हिडिओज मिळून. एक म्हणजे वित्तीय समित्या, दुसरं म्हणजे डिपार्टमेंटल म्हणजे विभागीय स्थायी समित्या, आणि तिसरं म्हणजे day to day business committee, right. पुढच्या ज्या उरलेल्या दोन तीन प्रकार आहेत जे छोटे छोटे आहेत ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू, right. Thank you very much.